तर नमस्कार मंडळी, शुभप्रभात. पुन्हा एकदा मी निलेश आगरे कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, काल आपण खेकडे पकडण्यासाठी डबा लावला होता, ट्रॅप लावले होते. तर मित्रांनो, रात्रभर ना खूप पाऊस पडला, खूप म्हणजे खूपच पाऊस पडला, खूप पाऊस पडला. तर जो आपण ट्रॅप लावला होता तो पर्याला पाणी जास्त आल्यामुळे हौर आला आणि त्या हौरामुळे तो आपला ट्रॅप जो लागला होता तो ते आजूबाजूचे दगड आपण लावले होते ते वाहून गेले आणि डब्बा वरती असा पोहत राहिला. त्याच्यामुळे काय झालं की जे खेकडे होते ते तीनच खेकडे आतमध्ये भरलेत. जे आपण ट्रॅप काढला तो अगोदर, तर काढला तर तुम्हाला आता दाखवतो, कारण काढताना मी आलो नव्हतो, पण पाणी किती वाढलं हे बघण्यासाठी मी आता आलो आहे. तर खूप असा पाणी वाढलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे खेकडे मी तुम्हाला दाखवेनच, घरी घेऊन गेलो आहे. पण आता आधी तुम्हाला दाखवतो की पाणी किती वाढलं आहे. रात्रभर तर मित्रांनो पुष्कळ पाऊस, एवढा पाऊस पडत होता की पाऊस थांबलाच नाही सकाळपर्यंत. आणि विजांचा कडकडाट पण एवढा होता ना, विजांचा कडकडाट आणि त्याच्याबरोबर ढगसुद्धा एवढे जोरजोरात गडगडत होते. आणि पाणी एवढं आलंय, बघू शकता तुम्ही, दिसत असेल कॅमेऱ्यात की आम्ही तर असा विचार केला की रात्री डबा जो आम्ही लावला होता खेकडे पकडण्यासाठी तो वाहून गेला असेल, पण तो आम्ही एका साईडला रस्सीने बांधला होता, त्याच्यामुळे तो वाहून गेला नाही. पण त्याच्यामध्ये तीन तीन खेकडे भेटले, तीन. तर तीन खेकडे मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवेनच, पण आती आता आधी बघून घ्या की किती पाऊस पडून पाणी किती वाढलंय बघा. तर मित्रांनो एवढा पाऊस पडलाय, पण बघा किती जोराचा पाऊस आहे, जोराचा पाऊस होता आणि किती जोरात पाणी वा वाहत आहे ते बघा. आणि आम्ही जो ट्रॅप लावला होता तो कोणत्या ठिकाणी होता तो पण पुन्हा तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की तिथे तो डबा काढण्यासाठी कसा जावं लागला असेल आणि कसा काढला असेल तो. बघा, इथून आम्ही गेलो होतो खाली आणि या साईडला बघ किती जोरदार पाणी, जोरात पाणी वाहत आहे बघा. त्याच्यामुळे कसा तो डबा राहिला हे मूळ खूप मोठी गोष्ट आहे, कारण एका साईडला तो झाडाला बांधला होता रशीने म्हणून तो राहिला, नाही तर तो वाहत गेला असा. पण त्याच्यामध्ये पण जो डबा त्या पाण्याच्या प्रवाहाने वरती उचलायच्या अगोदर त्याच्यामध्ये तीन खेकडे गेलेत. तो जर पाऊस जर लागला नसता आणि जर एवढं पाणी आलं नसतं तर आपल्याला नक्की दहा बारा खेकडे भेटले असते. तर खेकडे पण असे मीडियम साईजचे आहेत, मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवेनच.
अजून तुम्हाला खालच्या साईडून दाखवतो पाणी कसं येते ते, कारण हा एवढा पाणी आलंय की इथून तिकडे जाण्यासाठी पण उतार होऊ शकणार नाही, आपणाला ब्रिजवरून जायला लागेल. तर आपण आता खालच्या साईडला जाऊया, बघूया किती पाणी आहे ते, खालच्या साईडून बघूया. तर मित्रांनो पावसाळ्याच्या दिवसातून थोडं जपून चालावं लागतं, कारण आता जीव जीवाणू बाहेर असतात पडलेले. तर मित्रांनो बघा अशा पद्धतीने पाणी पाण्याची वा पातळी वाढलेली आहे. कारण रात्रभर मित्रांनो खूप पाऊस पडला, खूप म्हणजे खूप. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, तीन खेकडे भेटले ते मोठेच आहेत, तर दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावरती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काल आपण डबा लावला होता, त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या तीन कुर्ल्या मिळालेत, तिरकूट कुर्ले भेटले, तिरकूट. तर मित्रांनो खूप कुर्ल्या ह्या खेकडे भेटले असते आपल्याला, पण पाऊस जास्त आल्यामुळे कसा पाण्यात पाण्याचा प्रवाह वाढला आणि आपला त्या पाण्याच्या फोर्सने आपला डबा उचलला वरती, नाहीतर दहा बारा तरी खेकडे भेटले असते. तर ठीक आहे मित्रांनो, नशिबाची साथ कायम आपल्यासोबत असेल तर आज ना उद्या आपल्याला पुन्हा भेटेल. तर नवीन व्हिडिओत पुन्हा तुमचं एकदा स्वागत करेनच लवकरच, आणि नवीन व्हिडिओ पण आपण खेकडे पकडताना बनवणार आहोत. तर चला भेटू नवीन व्हिडिओत.